सांगितलं तुम्हाला तात्काळ तुम्ही हे द्या म्हणून. पुन्हा मुख्य अतिरिक्त सचिवांनी कृषीच्या तुम्हाला सांगितलं द्या. अरे, कुणाची वाट बघताय तुम्ही आता? बरं, तुम्ही फॉर्म, साहेब, आता तुम्ही शेतकऱ्यांचे हे असाल, जवळपास 32,000 शेतकऱ्यांचे फॉर्म दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तेच फॉर्म पीक पेरा आणि आट म्हणून असते, म्हणजे काय पीक पेरलंय त्याची नोंदणी असते पीक पेऱ्यावरती, ते म्हणजे अनिवार्य नाही. आणि त्याच्यात फॉर्म जे भरले त्याच्यात आहे तसं. त्या पद्धतीनं बाकीच्या ठिकाणी सगळ्या कंपन्यांनी फॉर्म स्वीकारले की SBI general insurance कंपनीनं नाकारले, फक्त ह्या कंपनीनं. जिल्हाधिकाऱ्यांनी ह्यांना 10 वेळेस पत्र लिहिलंय, तुम्ही ते नाकारू नका, तुम्ही द्या. त्या CSC केंद्र चालकाला मारायला चाललेत लोक, तिथले जे CSC केंद्र चालक आहेत त्यांना मारायला चाललेत लोक, आणि तरी सुद्धा तुम्ही ते फॉर्म रिव्हर्ट केलेले अप्रुव्हल करायला तयार नाही. अरे, काय तुमची मनमानी झाली काय? कशाला विमा कंपनीत आलात तुम्ही? शेतकऱ्यांच्या विम्यामध्ये तुम्हाला काय आमंत्रण दिलं होतं का शेतकऱ्यांनी, तुम्ही या म्हणून? कधी देणार आहे तुम्हाला सांगा मला. बाकी आता बोलू नका आणि तुमचं काय ते उत्तर सांगा मला.
साहेब, तुमचं ऐकलं तर तुम्ही आप बताओ क्या हुआ है ऍक्च्युअल में.
तुम्ही जे 32 रेव्हेन्यू सर्कल आहे ना, त्यांचा डेटा आम्हाला NCAP वर भेटलेला गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर. आणि बाकीचं आतापर्यंत जे ऑब्जेक्शन केलेलं आहे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, तिथून आम्हाला रिव्हर्ट यायल्यानंतर आम्ही
नाही, तुम्ही रिव्हर्टचं सांगताय की आधी ह्याचं सांगताय? अग्रिम विमा कधी देणार हे सांगताय? अग्रिम विमा का थांबलाय?
मी तुम्हाला रिझन सांगतो की जे काही 32 रेव्हेन्यू सर्कल होते त्यांचे डेटा गव्हर्नमेंटमध्ये अपलोड, हा डेटा आहे तो गव्हर्नमेंटने अपलोड केलेला होता. आणि बाकीचे जे ऑब्जेक्शन आहे त्याच्यानंतर ते लोक
नाही, तुमच्याकडे किती, तुम्हाला जो डेटा आला, तुम्हाला जो अहवाल आला पंचनाम्याचा, तुमच्या प्रतिनिधीच्या सहीसहित जो अहवाल आला, त्या सहीमध्ये 60ही महसूल मंडळामध्ये 50 टक्क्यापेक्षा अधिक घट आहे का नाही?
हो.
आहे का नाही?
हा, त्याचं लेटरमध्ये हो.
आहे का नाही? मग जर समजा आहे तरी जर समजा तुम्ही रेटत असाल 3-3, 4-4 महिने, ह्याचा अर्थ काय?
नाही साहेब, आता ते सांगतायत ना प्रोसेस आहे, त्यानुसार त्यांना 32चं आलेलं आहे, पुढचं आलं की ते करतो म्हणतायत.
कधी?
आलं की म्हणजे
कधी कुठून यायचंय?
गव्हर्नमेंटकडनं यायचं आहे ना तुम्हाला.
कुठून?
गव्हर्नमेंट.
अरे, काय पागल बिगल समजायलात का मला? गव्हर्नमेंट करून यायचा काय संबंध आहे तुम्हाला? गव्हर्नमेंटनी, गव्हर्नमेंट म्हणजे प्रशासन, प्रशासनाने तुम्हाला सगळे अहवाल तुमच्याकडे दिलेले आहेत. प्रशासनानं तुम्हाला ऑलरेडी सूचना दिल्या आहेत प्रशासनानं. अहो, मुख्य अतिरिक्त आयुक्त गव्हर्नमेंट नाहीत का? कुणाकडून पाहिजे? गव्हर्नमेंटकडून?
Central government.
Central गव्हर्नमेंटचं काय बोलायला
तुम्ही अपील केलंय का? तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटकडे अपील केलंय, तो अपीलचा विषय नाही. तुम्ही नाकारलंय का बरं? तुम्ही 32लाच का दिलं?
नाकारले नाही.
32, थांबा, थांबा. तुम्ही 32ला दिले?
हो.
बाकी 28ला दिलं नाही, हे मान्य आहे?
आतापर्यंत नाही दिलं.
मग का नाही दिलं?
ते ऑब्जेक्शन मध्ये टाकलेलं आहे.
नाही, नाही, ऑब्जेक्शन मध्ये असं कसं ऑब्जेक्शन होतंय?
ऑब्जेक्शन असेल?
ऑब्जेक्शन असं कसं असतंय सांगा ना मला.
त्यावर क्लॅरिटी आतापर्यंत आलेलं नाही. जे काही जे पूर्वानुमान आम्हाला सर्वे करायचं होतं ना, त्याचा क्लॅरिटी आतापर्यंत आलेला नाही.
आता उन्हाळ्यात सर्वे करता का खरीपाच्या पिकाला?
अहो, मला सांगा. सर्वे पीक असताना असतंय. ते पीक निघून गेलं सोयाबीन, हरभरा पेरलाय, हरभरा एवढा आलाय, आता सर्वे असतंय?
कधी असतं
सर्वे
हा.
हा.
रिमोट सेन्सिंग मधून होतो. तर फोटो जे काही सॅटेलाइट
अहो, तुम्ही नाही, तुम्ही तुम्ही तुम्हाला तुम्ही कलेक्टरला सुद्धा हे कारण दिलं होतं, आम्हाला रिमोट सेन्सिंगद्वारे ते हे करायचंय. तुम्हाला कारण देऊन किती दिवस झाले? किती दिवस लागत असतील? तुम्ही 3 महिन्यापूर्वी हेच कारण दिलं या लोकांनी. म्हणजे याला शेतकऱ्याला विमा द्यायचा नाही. मी ज्या कारणासाठी तुम्ही जे रिव्हर्ट जे फॉर्म तुम्ही केले, 32,000 फॉर्म रिव्हर्ट केले ना, ज्या कारणासाठी तुम्ही केले त्या कारणासाठी सगळ्याच ज्या कंपनी, विमा कंपनी आहेत त्यांनी दिले. तुम्ही कसं काय ते एसबीआयने नाकारले? तुमच्या ऑफिसमध्ये लोक असतात का तिथं? मग विचारा त्या कृषी विभागाला, कोण तुमचा असेल तिथं विचारा, तक्रारी किती आहेत कृषी शेतकऱ्यांच्या तक्रारी किती आहेत विचारा. आम्ही पक्ष म्हणून जाऊ द्या, आम्ही पक्ष समजा आंदोलन करतोय, आमचंच नका ऐकू. शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. तुमच्या तिथं ऑफिस चालू नाही. समजा काही अचानक अवकाळी पाऊस आला किंवा काही झालं, त्यावेळेस आलं असतं किंवा काही उन्हामुळे नुकसान व्हायला किंवा कीड पडली, त्याच्यामध्ये जे हे क्लॉज आहे त्याच्यानुसार सर समजा नुकसान झालं, कसं करायचं तुमच्याकडे? नुकसानीचा अर्ज कुणाकडे करायचा? नुकसानीसाठी अर्ज कुणाकडे करायचा? तुमचे ऑफिस, मी स्वतः तुमच्या जिल्हा कार्यालयावरती गेलो त्यावेळेस तालुक्याच्या प्रत्येक तुमच्या कार्यालयाचा फोटो, तिथं कसला कॅमेरा असतो तो, त्या कॅमेऱ्यामध्ये मी फोटो काढले. मी जिल्हाधिकाऱ्याला मी स्वतः तक्रार केल्या, तुमचं त्या दिवशी एकही कार्यालय चालू नव्हतं.
कुलूप बंद होते.
सगळे कार्यालय कुलूप बंद होते. आणि तुमचं लातूरचं प्रमुख कार्यालय सुद्धा मी 10 वेळेस, आम्ही शेतकरी तर दररोज असतात तिथं, 50-50 शेतकरी यांच्या तिथं बाहेर असं वाटत आहे, तिथं बसलेले असतात वेड्यासारखे, ह्यांचे लोक समोर येत नाहीत.
आम्ही यायलो आम्ही यायलो म्हणून फोन केलं, लॉक लावून निघून जातो.
बाकी तर लांबच गेलं. ही कुठली पद्धत आहे? तुम्ही कधी देणार सांगा, बाकी बोलू नका. तुम्ही कधी देणार आहे सांगा, बाकी काय आम्हाला काही देणं घेणं नाही. विमा कधी देणार कलेक्टर त्या ह्याच्याकडे तुम्ही ते अपील बिपील आम्हाला काही सांगू नका. आम्हाला राज्याच्या प्रमुखांनी आदेश दिले तुम्हाला की विमा द्या म्हणून. तुम्ही 60ला 60 महसूल मंडळामध्ये विमा कधी देणार आहेत आणि रिव्हर्ट केलेले फॉर्म कधी तुम्ही शेतकऱ्यांना त्याच्या अप्रुव्हल देणार आहेत ते सांगा.
कलेक्टर काही केंद्राचे प्रतिनिधी नाही.
सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का?
आदेश दिलेत ना, कलेक्टर हे केंद्राचे प्रतिनिधी.
हो साहेब, ऐका ना, सगळ्यात महत्वाचं ही विमा पास करणाऱ्या लोकांना तर माहित आहे का ते हरभरा काय, सोयाबीन काय, गहू काय, हे काय?
अहो, यांना माहिती नाही आणखी. हे कोणतर मूर्ख माणसं आमच्या समोर आणून बसवली त्या लोकांनी.
त्यांना काय शेतीचं घंटा समजत
आम्हाला माणूस तुम्हाला माहित तरी आहे का काय?
काहीच नाही. काहीच माहित नाही यांना शेतीतलं.
म्हणजे एखाद्या पिकाचा विमा पास करणं का हो साहेब, ते पिकाचं नुकसान यांना आता तुम्ही विचार करा, काय माहित असणार आहे का?
तिकडे तिकडे आमच्या आम्हाला माहिती इथे
चवळी माहित आहे का, मटकी माहित आहे का, सोयाबीन माहित आहे का, बाजरी माहित आहे
एवढं तरी माहिती आहे का त्यांना?
येड्यावनी. रोज दोन आत्महत्या करून मराठवाड्यात
आहे का माहिती तुम्हाला?
कुठल्या शेतामध्ये काय पीक घेतात?
रोज दोन.
तुम्हाला माहित आहे का सोयाबीन खाली येतं जमिनीच्या वर येतं, हे तरी माहित आहे का?
पीक ही कसं येतंय?
किती?
आम्ही ग्राउंडवर नाही काम करत.
हा.
समजणार काय
फरक आहे, इथंच आहे सगळं गोडखंड का इथं.
ते ग्राउंडवर नाही समजत सर, मग तुम्हाला ते
नाही, तुम्ही थांबा थांबा. खालून तुमच्या लोकांनी जे अहवाल दिले त्याचं तरी कलेक्टरचे अहवाल मना करता का तुम्ही मग?
महसूल विभागानं महसूल विभागानं
कृषी विभागानं, हा, महसूलचे अहवाल आहेत, कलेक्टरचे, कृषी विभागाचे, सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला.
सगळ्यांनी आदेश दिले.
तुम्हाला कळत नाही तर त्यांचे तरी आदेश शासनाचे ऐकावं लागतील ना तुम्हाला. कलेक्टर समितीचे प्रमुख असतात का नाही? किंवा पीक विम्याचे महाराष्ट्राचे प्रमुख कोण आहेत प्रशासकीय?
सांगा.
गव्हर्नमेंटचे सांगा ना.
बताओ हे.
सांगा ना.
लातूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपनीला सांगितलं होतं की 60ला 60 महसूल मंडळामध्ये विमा देण्यासंदर्भात अधिसूचना काढली होती. परंतु या SBI general insurance कंपनीनं फक्त 32 महसूल मंडळामध्ये विमा दिलेला आहे. त्या संदर्भात विभागीय आयुक्तांनी, त्यासोबतच अतिरिक्त मुख्य सचिव जे आहेत कृषीचे, त्यांनीही या कंपनीला आदेशित केलं की तात्काळ 28 उर्वरित जे 28 मंडळ आहेत तिथं विमा देण्यात यावा. परंतु ही विमा कंपनी शेतकऱ्यांना विमा देण्याच्या मानसिकतेत नाही आणि त्यामुळं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विमा कंपनीमध्ये जाऊन आज आम्ही आंदोलन केलंय आणि आज त्यांना इशारा दिलाय. पोलिसांनी आम्हाला आज या ठिकाणी सहारा पोलीस स्टेशन मुंबई या ठिकाणी इथं आणलं होतं आणि आमची त्या <clears throat> कंपनीवाल्यासोबतही बैठक झाली आहे. आम्ही त्यांना 10 दिवसाचा इशारा दिला. 10 दिवसात जर या कंपनीनं विमा दिला नाही तर आम्ही हजारो शेतकरी या कंपनीच्या समोर आणून बसू आणि त्यावेळेस जे आंदोलन होईल त्या आंदोलनाला हे कंपनीवाले जबाबदार असतील.